आणि यानंतर बातमी पुण्यामधनं आहे. संभाजी ब्रिगेडचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि त्याच्यासोबतच काही कार्यकर्ते लवकरच शेतकरी कामगार पक्षामध्ये ते प्रवेश करणार आहेत. पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत यासंदर्भातली माहिती देण्यात आली. प्रवीण गायकवाड यांनी यासंदर्भातली माहिती दिली आहे. बारा जानेवारीला शनिवारवाडा इथे होणाऱ्या जाहीर सभेत हा पक्षप्रवेश होईल. गडकरींचा पुतळा हटवणारे मास्टरमाइंड शोधणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणतात, पण महाराष्ट्रात झालेल्या हत्यांचे मास्टरमाइंड अजून शोधले का जात नाहीत असा सवाल सुद्धा गायकवाड यांनी उपस्थित केला. तसंच मराठा सेवा संघाचा मी कार्यकर्ता आहे, संभाजी ब्रिगेडचाही मी सदैव कार्यकर्ता राहीन, पण राजकीय पक्ष म्हणून शेकापसारख्या भ्रष्टाचाराचा एकही डाग न लागलेल्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतल्याचं गायकवाडांनी स्पष्ट केलं.
काही कार्यकर्त्यांना असं वाटतं की संभाजी ब्रिगेडच्या नावाने राजकारण केलं तर आपल्याला यश येईल, परंतु सध्याच्या स्थितीमध्ये मला तसं शक्य वाटलं नसल्यामुळं मी माझा स्वतःचा पण संभाजी ब्रिगेडच्या विचाराचा शेतकरी कामगार पक्षामध्ये आम्ही जाण्याचा अत्यंत प्रगल्भ निर्णय घेतलेला आहे.